भाजपचं म्हणजे कसं आहे, B J P washing machine आहे हो. भ्रष्टाचार करा, ईडीची चौकशी लावली की लगेच पक्षात प्रवेश, दुसऱ्या दिवशी तिकीट की लगेच खासदार. हो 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 हो, अगदी सोपं राजकारण झालंय बघा. म्हणून म्हणून बाळासाहेब मला सारखं वाटतंय राजकारण गेलं तिच्या आईला खड्ड्यामध्ये. हा, सामान्य माणूस परेशान व्हायला लागला. हो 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 हो, बरोबर बरोबर बरोबर, होय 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 होय, हो हो, काय करणार काय करणार, हिऱ्याच्या पोटी गारगोटी जन्मल्यास असंच होणार बाळासाहेब. काय करणार, अवघड आहे परिस्थिती. अहो राजकारण कोणत्या थराला चालले, अत्यंत वाईट परिस्थिती. हो. आणि बाळासाहेब तुम्ही एक काम करा, मी तुम्हाला जरांगे पाटलाचा फोन नंबर पाठवतो, तुम्ही जरांगेंना एकदा बोलून घ्या आणि जरांगेंना सांगा, म्हणाव जरांगे तुझ्या मराठा समाजातल्या गोरगरीब मराठ्याच्या तरुण पोरांना आव्हान करा. काय म्हणतात बाळासाहेब, पेपर माझ्या समोर आहे, काय सांगू तुम्हाला, आरक्षणासाठी तिघांनी आत्महत्या केली हो. वारंगा फाटा, कडा आणि बदनापूर. मराठवाड्यातले तरुण आहेत चंद्रकांत पतंगे, प्रवीण सोनवणे, उद्धव कोल्हे. काय मला सांगा बाळासाहेब, हे किती मराठ्यांची आत्महत्या घेऊन तुम्ही आरक्षण देणार आहेत? थोडासा विचार केला पाहिजे, अवघड आहे. आणि जरांगेंना मी फोन लावतो. हो लावतो लावतो बाळासाहेब, होय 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 होय. नाही मरायचं कशामुळं? मी काय म्हणतो, ते आरक्षण मिळेल कधीतरी मिळेल, काहीतरी होईल. अरे पण मला काय वाटते बाळासाहेब, हे तरुण आत्महत्या करायला लागले. या तरुणांनी कधी विचार केला का की आपण मेल्यानंतर आपले मायबाप, आपली बायको, आपले लेकरं काय होणार? आ, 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 असं बघा बाळासाहेब, असं बघा बाळासाहेब. होय की मरायला नाही पाहिजे. होय होय. अहो जरांगे पाटलांनी सांगितलं पाहिजे की बाबानो मरू नका, तुम्ही मेल्यानंतर आरक्षण कुणाला द्यायचं? आ बरोबर आहे का नाही? हा अगदी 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 बरोबर आहे बाळासाहेब तुमचं. एक काय मराठ्यांना आत्महत्या करायची नाही. तुम्ही आंदोलन करता, मोर्चे काढता, ठीक, कधीतरी होईल, काहीतरी होईल, महिना दोन महिने इकडे, पण मरता कशामुळं? फार वाईट वाटलं बघा बाळासाहेब. तीन तरुणांनी आत्महत्या केल्या मा मराठवाड्यात. तिकडं मोठ्या मोठ्या सभा, ह्यांचं राजकारण, ह्यांचं तिकीट वाटप चालू. हो हो, फडणवीस साहेब, देवेंद्र, हो देवेंद्र फडणवीस साहेबांनी जाहीर सांगितलं, हो दोन घरं फोडून मी पुन्हा आलो. हो हो, सध्या महाराष्ट्रात घरं फोडणारा एकच माणूस आहे. हो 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 हो, हा बरोबर आहे. पहिलं घरं फोडत होते, आता पक्षी फोडतायत. हा हा, कोण निवडून येईल? मला वाटते बघा, ही बारामती कुणाकुणाची माती करणारे माहीत नाही. हो हो, सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष या बारामतीकडे लागले. हो हो हो. आणि कसं झाले बाळासाहेब, आता अजितदादाची प्रतिष्ठा पणाला लागली. हो, त्यांना सिद्ध करावं लागल. हो, मी लायक आहे, लायक. हो, श्रीनिवास बोलले तसं नाही, मी लायक आहे हे सांगावं लागल. हो हो, खरे, अगदी खरे बोलतो मी. मी होय, मी दिल्लीला गेलतो. होय, ते काल ते बाजू आपले राजसाहेब ठाकरे म्हणले चला म्हणून गेलो, मीटिंग झाली, चालले आमचं अलायन्सचं तिकीट वाटपाचं होऊन जाईल. हो, काय बाळासाहेब, मी सरपंच जरी असलो ना तर आपले संबंध दिल्लीपर्यंत आहेत. हा हा, काल दिवसभर दिल्लीत मिटिंगा मिटिंगा मिटिंगा, ही मिटिंग झाली की ती मिटिंग, अमित शहाची झाली की मोदी साहेबांसोबत मिटिंग, सारखं मिटिंगा मिटिंगा मिटिंगा. हा हा, तिकीट वाटप. हो, इकडं तिकीट वाटप, पण इकडं तरुण आत्महत्या करायला लागली. किती वाईट परिस्थिती. म्हणून तिच्या मायला म्हणले राजकारण गेलं खड्ड्यात. हा, कटाळून आलो, लगेच विमानाचं तिकीट पकडलं आलो. हा, हैदराबाद मार्गे आलो. हा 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 हा, आरक्षणाचा मार्ग लागला पाहिजे मार्ग. हो हो, ते विच गंभीर मुद्दा आहे, गंभीर मुद्दा. हो, आणि हो, उद्धव साहेबांना मी फोन करतो. हो, मी मी बोलतो मी बोलतो मी सांगतो की तुम्ही आता ह्याच्या पुढे हिंदू शब्द टाळू नका, कारण हिंदू शब्द टाळला की वर बाळासाहेबाला त्रास होतो. हो हो हो, अहो तुमचेच वाक्य आहेत ना बाळासाहेब की ज्या दिवशी शिवसेनेचं काँग्रेस होईल त्या दिवशी मी शटर खाली करीन. हो, मी सांगतो. हो, शटरची ऑर्डर देऊन टाकू. हो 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 हो, शटरची ऑर्डर देऊन टाकू. हो हो, काय खरं सांग का बाळासाहेब, आता राजकारणावर बोलायला सुद्धा नगं वाटायला लागले. हा हा, अत्यंत वाईट परिस्थिती. कोण आहे तुमच्या बाजूला? कोणी बसले का बाळासाहेब? कोण कोण?
विलासराव देशमुख, अरे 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 राम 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 राम. अरे विलासरावजी नमस्कार नमस्कार. काय चाललंय तुमचं वर, कसं चाललंय? बरे नव? बर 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 बर. ते काय साहेब, तुम्हीच मला सरपंच केलं. हो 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 साहेब, हो साहेब. लातूरची परिस्थिती आता कसं आहे, लोक म्हणतात लातूरमध्ये काहीतरी मॅनेज राजकारण चालू आहे. होय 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 होय. काय म्हणतात, देशमुख परिवार काँग्रेस सोडणार? आता सोडायला मला वाटत नाही बरं का विलासरावजी. नाही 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 नाही. अहो या शृंगारेला निवडून आणायची जबाबदारी त्यांच्याकडे नव. मग ते निवडून आणले की त्यांना सन्मानानं भाजपत घ्यायचे. <laughs> याला तर म्हणतात, अहो म्हणून तर म्हणतात ना. बरं बरं साहेब, राजकारण गेलं खड्ड्यात. आ.
सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी. ऑनलाईन रेकॉर्डिंग सीडीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव रत्नाकर औसेकर. एक्कावन्न आवाजांचा बादशहा रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी.
आवाजाचा बादशहा रत्नाकर औसेकर यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. रत्नाकर औसेकर YouTube channel.